आमच्या दिलीप कर्णूक पानशी,
सूरज भोईर वाकलन यांचा सुंदर बैल निघालेला आहे. गणपत ड्रायव्हर गाडीवर चला.
तसे गजानन कुंडल पानशीला सुभाष पाटील भोकरपाडा आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मंडळतर्फे स्वागत आहे, धन्यवाद.
आणि बघा आमच्याकडे पाचवा बिंदूला नाव आले सुनील दामू सोरखाते चिखलोली ठाकूरपाडा फक्त बैलजोडी साईड डावी 2 बादल्या 11 जरवर रक्कम बिंदोर आहेत. यांना मैदानात जोड मध्ये लवकरात लवकर जोड द्या. बिंदोर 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 गाड्याला बघा पायथ्यावरती.
गाडी आली बघा पाहिजे.
आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
आताची शरद पेंडिंग ठेवली बघा.
आकाश शेठ मराठे आपण या ठिकाणी याचे पावती घेऊन जा, आपल्याला जोड झाला ठिकाणी.
या बघा, या निकाल जर असेल खुल्ला तर देऊन टाका, नाही तर मग आपण थांबा निवांत नीट बघा.
कर्जत वडवली
या संतोष शेठ या ना दादा, बघूया आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे, बघूया.
दोन्ही गाड्या मला घ्या, त्यांची शरद बघा.